मालवण इथल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची हानी झाल्याच्या घटनेचा निषेध म्हणून राज्य सरकारच्या विरोधात मविआ येत्या 1 सप्टेंबरला जोडे मारो आंदोलन करेल, असं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे अध्यक्ष Uddhav Thackeray यांनी सांगितलं. मविआच्या घटक पक्षांची आज मुंबईत पत्रकार परिषद झाली, त्यावेळी ठाकरे यांनी ही माहिती दिली. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यावेळी उपस्थित होते. हुतात्मा चौक ते गेटवे ऑफ इंडिया या मार्गावर आंदोलन करण्यात येणार आहे. राजकोट किल्ल्यावर पुतळा उभारताना भ्रष्टाचार झाल्याचा आरोप ठाकरे यांनी यावेळी केला. दरम्यान अखिल भारतीय सरपंच संघटनेचं मुंबईत आझाद मैदान इथं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनालाही शरद पवार, उद्धव ठाकरे आणि नाना पटोले यांनी भेट दिली. सरपंचांच्या मागण्या नुसत्या कागदावर न राहता प्रत्यक्षात आणण्यासाठी मविआचा पाठिंबा असून त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी मविआला निवडून आणण्याचं आवाहन ठाकरे यांनी यावेळी केलं.